नमस्कार. अभ्यास नेमका कुणासाठी ही गोष्ट कळल्यानंतर मितांशला पुढील गोष्टीचं फार टेन्शन यायला लागलं. त्याला त्याच्या अभ्यासातले शत्रू दिसायला लागले. तो अभ्यास करत असताना त्याला प्रचंड आळस यायचा आणि तो आळस आल्यामुळे तो फार निष्काळजी व्हायचा आणि निष्काळजीपणामुळेच त्याचा हट्टीपणा फार वाढत होता आणि हट्टीपणा वाढल्यामुळेच त्याची चिडचिड व्हायला लागली होती. एकाग्रतेने तो अभ्यास करू शकत नव्हता. जे लिहायचं ते लिहायचं राहून जात होतं, जे वाचायचं ते वाचायचं राहून जात होतं आणि ह्या गोष्टींचा त्याच्या विषयांवरती प्रभाव पडायला लागला. कारण की त्याला आगामनिक अशी भीती वाटायला लागली की माझा हा विषय कंप्लीट नाही झाला तर मी पास कसं होणार, माझा तो विषय अपूर्ण आहे, माझ्या ह्या विषयातलं इतकंच झालं आहे. आणि ह्या गोष्टीमुळे तो सतत तणाव यायला लागला आणि त्यामुळे त्याची चिडचिड होऊन त्याची झोप अपूर्ण व्हायला लागली. रात्री बेरात्री तो झोपेतून उठून पुस्तक वाचायला घ्यायचा आणि ह्या गोष्टी होत होत्या कारण की त्याच्या नियोजनाचा अभाव होता. त्याला अभ्यास करताना कोणती अभ्यास कौशल्य आत्मसात करावी हेच त्याला कळत नव्हतं आणि हे न कळल्यामुळे तो वेड्यासारखं कुठेही बसून अभ्यास करायला लागला होता. प्रॉपर अभ्यासाची दिशाच त्याला कळत नव्हती. म्हणून कधी कधी अभ्यास करता करता तो त्याचा लॅपटॉप ओपन करून रात्री बेरात्री मूव्ही सुद्धा बघायला लागला होता. सततचा गोंगाट, किलबिलाट हा त्याच्या अभ्यासावरती अजून जास्त दुष्परिणाम करत होता. आणि हे मितांशचे अंतर्गत आणि बाह्य शत्रूंमुळे मितांश फार कावराबावरा झाला होता की मला अभ्यास तर करायचा आहे पण माझ्या या शत्रूंपासून मी निपटारा कसं करू. अभ्यासाच्या बाबतीत हे जसं मितांश सोबत होत होतं तसं तुमच्यातल्या पण बऱ्याच जणांपैकी असं होत असणार आहे. तर दोस्तो, फिकीर नॉट, आपण त्यासाठीच ही अभ्यास मित्र सिरीज सुरू केलेली आहे. अभ्यास मित्र सिरीज मध्ये आपण हेच बघणार आहे की आपला अभ्यासातले जे येणारे ऑब्स्टिकल आहेत, इंटरनल असो की एक्सटर्नल असो, ते आपण कशी त्यांची विल्हेवाट लावणार आहेत, आपण अभ्यासावर फुल कॉन्सन्ट्रेशनने कसं काम करणार आहोत, अभ्यास करताना कोणत्या गोष्टींचा आहार आपण घेतला पाहिजे या गोष्टींवरही आपण बोलणार आहोत. ताणतणावात न येता अभ्यासाची काही कौशल्य आहेत ती आपण आत्मसात करणार आहोत. अभ्यासाचे एक प्रॉपर आपण नियोजन बनवणार आहोत. परीक्षा कोणतीही असू देत, तुमची शालेय स्पर्धा परीक्षा असू देत की वार्षिक परीक्षा असू देत, या सगळ्यांसाठी आपण एक प्रॉपर असं टाइम टेबल फॉलो करणार आहोत. आणि टाइम टेबल फॉलो केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपलं स्कोअर कार्ड बनवणार आहोत की आपल्याला कोणतं ध्येय साध्य करायचं आहे. बघा, ध्येय साध्य करायचं आहे तर आधी आपल्याला शत्रू ओळखावेच लागतील. कारण की प्रसिद्ध नेपोलियन बोनापार्ट म्हणून गेले होते, झाडाच्या फांद्यांवर घाव घालण्यापेक्षा झाडाच्या मुळांवर घाव घाला. त्याने आपल्याला जो फायदा आहे, जे रूट आहे ते रूटवर जाऊन आपल्याला काम करता यायला पाहिजे. आधी आपण आपले शत्रू नष्ट करूयात आणि मग आपण विजय पताका फडकवूयात.
या विजय पताका फडकवण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे अभ्यास मित्र सिरीज फॉलो करणं. तर मित्रांनो, नक्की अभ्यास मित्र सिरीज फॉलो करत राहा. येणाऱ्या याच्यात आपण आपलं ध्येय साध्य कसं करायचं यासाठी आपण पाहणार आहोत ध्येय निश्चिती. तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, तुम्ही पहिलीपासून ते जोवर तुम्ही अभ्यास करतात त्या प्रत्येक परीक्षेसाठी ध्येय निश्चिती असणं फार गरजेचं आहे आणि ते ध्येय निश्चिती आपण स्वॉट अनालिसिस थ्रू करणार आहोत. म्हणून आमच्यासोबत जुळलेले राहा आणि येणाऱ्या भागात पहा तुमच्या अभ्यासातलं ध्येय कसं साध्य करायचं. Thank you very much.